नमस्कार, मी अक्षय बंड, कृषी व्यवस्थापन या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर हा जो तुम्ही पूर्ण प्लॉट बघू शकता, हा एकशे आठ ही व्हेरायटी आहे. बऱ्याच जणांच्या मनामध्ये डाऊट आहे का एकशे आठ व्हेरायटीचा फुटवा होतो का नाही, फळांची संख्या कशी राहते, फुलकडी किती राहतं किंवा झाडाची क्वालिटी कशी राहतं. ठीक आहे, तर आज तुम्हाला प्लॉट दाखवतो या. तर हा पूर्ण एकशे आठ ही व्हेरायटी आहे. ही जवळपास बेचाळीस दिवस हिला पूर्ण झालेले आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण प्लॉटमध्ये फुलकळी पण एकदम मस्त लागलेली आहे. आणि फळांची संख्या म्हणसाल तर बघा, प्रत्येक ठिकाणी सेटिंग जर म्हणसाल तुम्ही तर पार बुडापासनं खालपासनं पूर्ण वरपर्यंत प्रत्येक ठिकाणी फळाची सेटिंग झालेली आहे. आणि हे बघा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पानामध्ये अजून गेरवा पण दिसत नाही, करपा पण नाही आहे. काय राहतं, व्हेरायटी प्रत्येक एरियामध्ये कमी जास्त कमी जास्त होत राहतं. पण आता हा सध्या गोंदे तुमचा सिन्नर एरियामधला जो प्लॉट आपण कन्सल्टिंग केलेला आहे, प्लॉट तुम्ही एकदा पूर्ण बघून घ्या. करपा पण नाही, गेरवा पण नाही, फुलकडी पण एकदम मस्त सेटिंग झालेली आहे. तर अशाच नवनवीन पोस्टसाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.